नमस्कार मंडळी, तर आज आपण जाणार आहोत पुढारी न्यूज चॅनलच्या ऑफिसमध्ये. आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे, कारण मी पहिल्यांदाच मीडियासमोर इंटरव्ह्यू देणार आहे. मनामध्ये खूप भीती निर्माण झाली होती, पण तेवढीच उत्सुकता देखील होती. आणि तिथली माणसं एवढी प्रेमळ होती ना की असं वाटलंच नाही की मी इंटरव्ह्यू देते. ह्या ताईने आणि दादांनी छान असा मेकअप देखील केला माझा. त्यानंतर आम्ही इंटरव्ह्यूसाठी निघालो. पुढारी न्यूज चॅनलचं ऑफिस खूप मोठं होतं. दरवाजा उघडताच ते दृश्य बघून एकदम भारी वाटलं. आणि जिथे माझं इंटरव्ह्यू होणार होतं तिकडे त्यांनी लाईट्स, कॅमेरा सेट करायला सुरुवात देखील केली होती. या सर्वांसमोर इंटरव्ह्यू द्यायचा आहे म्हणून मनामध्ये थोडी भीती निर्माण झाली होती. आम्हा दोघींना त्यांनी माईक लावला आणि फायनली आमचं इंटरव्ह्यू सुरू झालं. ह्या आहेत रिद्धी म्हात्रे. ह्यांनी माझं छान असा इंटरव्ह्यू घेतलं. जसजशा ते प्रश्न विचारत गेल्या तस तसं मी उत्तरं देत राहिले आणि अवघ्या पाऊण तासात आमचा इंटरव्ह्यू देखील संपूर्ण झालं. नंतर त्यांनी मला त्यांचं ऑफिस दाखवलं. मला देखील त्यांच्या स्टाफला भेटून खूप आनंद झाला आणि ह्याचं सर्व श्रेय तुम्हाला जाते. माझे फॅमिली मेंबर्स, फॉलोअर्स, सबस्क्रायबर्स ह्यांनी मला खूप सपोर्ट केला. माझे मिस्टर प्रशांत कालोख यांनी मला कुठल्याच गोष्टीची कमी पडू दिली नाही. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, पण माझ्या केसमध्ये हे उलटं आहे. माझ्या सक्सेसमध्ये माझ्या मिस्टरांचा खूप मोठा हात आहे. माझी मैत्रीण गार्गी म्हात्रे हिने मला व्हिडिओ एडिटिंग करायला शिकवलं. तिने देखील मला खूप मदत केली. जेव्हा माझे वन लॅक सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्या सेलिब्रेशनची तयारी माझी नणंद सुप्रिया काळोख हिने केली. सर्वांनीच मला खूप खूप सपोर्ट केला, त्यामुळे मी इथपर्यंत पोचली. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. असेच मला सपोर्ट करत राहा.